आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अमरावती जिल्ह्याच्या विद्यमान खासदार नवनीत राणा यांनी आज अमरावतीमध्ये भव्य कार्यकर्ता मेळावा आयोजित केलेला होता व या मेळाव्याला जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी हजारोंच्या संख्येने उपस्थित झालेले होते व या कार्यकर्ता मेळाव्यादरम्यान काँग्रेस, शिवसेना, प्रहार आदी पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांनी युवा स्वाभिमान पक्षात जाहीर प्रवेश केलेला आहे. खासदार नवनीत राणा या भाजपमध्ये जातील अशा चर्चांना सर्वत्र उधाण आलेलं होतं व ते येणारी लोकसभा निवडणूक ही भाजपच्याच तिकिटावर लढवतील अशा चर्चासुद्धा सर्वत्र सुरू होत्या. त्या चर्चांना आता पूर्णविराम लागलेला आहे असं वाटते. आज झालेल्या कार्यकर्ते मेळाव्यादरम्यान युवा स्वाभिमान पक्षाच्या सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या संमतीने खासदार नवनीत राणा यांचा भाजपमध्ये जाण्याचा ठराव मंजूर झालेला आहे. त्यामुळे आता येणारी लोकसभा निवडणूक चांगलीच रंगीत होणार आहे. आज झालेल्या कार्यकर्त्या मेळाव्यादरम्यान नवनीत राणांचा भाजपमध्ये जाण्याचा मार्ग मोकळा झाला का, असा प्रश्न आता मतदारांनी उपस्थित केलेला आहे.
असा ठराव मांडण्यात येतो की संस्थापक अध्यक्ष आमदार श्री रवी राणा यांच्या नेतृत्वात खासदार सो नवनीतजी रवी राणा या राष्ट्रीय युवा स्वाभिमान पार्टीच्या राष्ट्रीय महिला कार्याध्यक्षा असून त्यांनी 10 वर्षात पक्षाच्या वतीने राष्ट्रीय स्तरावर चांगली कामगिरी करून नाव उंचावले आहे. तरी युवा स्वाभिमान पार्टी खासदार सो नवनीतजी रवी राणा यांच्या कार्याची दखल घेऊन पुन्हा त्यांनी अमरावती लोकसभा मतदारसंघातून 2024ची निवडणूक NDAचा घटक पक्ष म्हणून लढावी अशी पक्षाचे विविध पदाधिकारी व कार्यकर्त्यांची इच्छा आहे. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी, देशाचे गृहमंत्री श्री अमितजी शहा तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या कुशल नेतृत्वात युवा स्वाभिमान पार्टी गेल्या 12 वर्षापासून NDAचा सहयोगी पक्ष म्हणून कार्यरत आहे. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी, देशाचे गृहमंत्री श्री अमितजी शहा तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडून खासदार सो नवनीतजी राणा यांना या संदर्भात कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव आल्यास देशहित, राज्यहित व जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी व हिताच्या दृष्टीने राष्ट्रीय व राज्य कार्यकारिणी खासदार सो नवनीत राणा यांना एकमताने पाठिंबा देईल. माझी
जेव्हा लोक नेते म्हणे रवी राणा, रवी राणाजी पहिल्यांदा आमदार झाले तर चमत्कार नाही झाले म्हणे, छटाकभर कार्यकर्ता घेऊन एवढी मोठी जंग कशी लढन म्हणे. छटाकभर मुठ्ठीनी, जिथे 5 बोटच लागते ते मुठ्ठीनी पूर्ण जिल्ह्यावर मातीचा कार्यकर्ता काय असते ते मोठे मोठे पक्षाला दाखवून दिलं आहे की आम्ही जिथे आहे. आणि आज जे कार्यकर्ता मेळावा होत आहे हिचा पूर्ण क्रेडिट जर कोणाला असन तर मुठभर कार्यकर्ता ज्यांनी घेऊन या मैदानामध्ये सुरुवात केली, हा मुठ आज मोठे मोठे पक्षाला असा वाटते की त्यांच्यासोबत ते राहिले पाहिजे. ही ताकद तुम्ही सगळ्यांनी निर्माण केली, त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांचे मनापासून कहो दिल से आहेच बाबा.
कैलाश, अपन सब कार्यकर्ता है, मैं भी वही कार्यकर्ता हूँ. मैं नेता बनी नहीं. मेरी प्रॉब्लम वही है कि नेते जैसा सोच नहीं सकती मैं. लोगों ने कहा, नेताओं ने कहा कि इसे राजनीति नहीं समझती. मैंने कहा, मेरी राजनीति गोर गरीबों के लिए है, खुद के राजकारण के लिए ये क्षेत्र में नहीं हूँ. आणि तेच घेऊन या क्षेत्रामध्ये आली. तुमच्या सगळ्यांचा पाठिंबा राहिलं. येणारा भविष्य एक महिना तुमचे आणि आमचे आणि जिल्ह्याचे विकासासाठी खूप महत्त्वाचा आहे. देशावर परत एकदा तिसऱ्यांदा आमचे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे प्राईम मिनिस्टर बनले पाहिजे. त्याच्यासाठी आपल्या पदराला गाठ मारून, घराची दार सोडून या जिल्ह्यामध्ये एक एक मत त्यांचे पदरात पडलं पाहिजे. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी मेहनत केली पाहिजे. तेवढीच विनंती मी आपल्याला करन. आणि येणारं भविष्य हा जिल्ह्याचं केंद्रामध्ये परत ताऱ्यांसारखा चमकणार आहे, त्याच्यामध्ये डाऊट कुठेच येत नाही. पण आपण सगळ्यांनी या मैदान गाजलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी तयारी केली पाहिजे. आणि स्वाभिमान पक्षात मी आजही कार्यरत आहे आणि स्वाभिमान पक्षाची पदाधिकारी आहे. पुढे काय होईल, कशा होईल, येणारा काळ आणि आम्ही जेही निर्णय घेतो ते चांगला निर्णय होईल, एवढाच विश्वास आपल्याला देते.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.